एक गोर सव्वा लाखेर जोरचा नारा गुंजला. आरक्षणार्थ बंजारा समाज बांधव रस्त्यावर. राज्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट व CP and Berar प्रोव्हिन्समध्ये उल्लेख केल्याप्रमाणे अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करण्यात यावे, यासाठी बंजारा आरक्षण कृती समितीने लक्षवेधी मोर्चा काढून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठविण्यात आले आहे. या काढण्यात आलेल्या एल्गार मोर्चात एक गोर सव्वा लाखेर जोरचा नारा गुंजला. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. त्यात बहुतांश मागण्या मान्य करण्यात आल्या. त्यानंतर आता बंजारा समाज आरक्षणासाठी आक्रमक झाला आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल बंजारा समाजाच्या वतीने हैदराबाद गॅझेटच्या आधारे महाराष्ट्रातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गाचे आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यासाठी मोर्चा काढण्यात आला. तत्पूर्वी जिजामाता प्रेक्षागृहासमोर मान्यवरांनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. त्यानंतर मोर्चा काढण्यात येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आदिम लक्षणे असलेल्या मात्र राज्य शासनाने या समाजाला केंद्र सरकारच्या अनुसूचित जमातीच्या प्रवर्गाचे आरक्षण लागू करण्यासाठी न केलेल्या शिफारशी त्वरेने लागू करून अनेक वर्षांपासून सामाजिक अन्याय सहन करत असलेल्या समाजाला न्याय देण्याच्या मागणीसाठी गुरुवारी हजारो बंजारा समाज बांधव व भगिनींच्या उपस्थितीत हा मोर्चा काढण्यात आला. बंजारा समाजाला आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्याच्या धर्तीवर हैदराबाद राजपत्राच्या आधारे तातडीने अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण देण्याची शिफारस राज्य शासनाने केंद्राकडे करावी, यासंबंधीचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याच्या शासन प्रमुखांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यात या समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण धोरण लागू आहे. भाषावार प्रांत रचनेनंतर आंध्र प्रदेशातून राज्यात समावेश झालेल्या नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद, बीड, जालना, लातूर, हिंगोली या जिल्ह्यातील बंजारा जमातीला पूर्वी आंध्र प्रदेशात अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळत होते. तसेच CP and Berar प्रोव्हिन्समध्ये येणाऱ्या बंजारा जमातीला आदिवासीचे आरक्षण मिळत होते. आजपर्यंत नेमण्यात आलेल्या विविध आयोगांनी बंजारा समाजात संविधानिक आरक्षणास पात्र आहे अशी शिफारस केली आहे. त्यामुळे बंजारा समाज आरक्षणास पात्र ठरतो. मात्र आरक्षण न मिळाल्याने समाज वंचित असून मोठा अन्याय झाल्याने समाजात असंतोष पसरला आहे. त्यामुळे आरक्षण लागू करण्यात यावे, अन्यथा यापेक्षाही मोठ्या स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा निवेदनात दिला आहे. दरम्यान आंदोलनावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी स्थानिक पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता.
पूर्ण बंजारा समाज हा बुलढाणा शहरामध्ये रस्त्यावरती उतरला. प्रमुख आमची मागणी होती की आम्हाला STचं आरक्षण देण्यात यावं.
निश्चितपणे जी आमची मागणी आहे ही 75 वर्षापासून सुरू आहे. आम्हाला त्यावेळेस स्वर्गीय पंडितराव जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये आम्हाला डिनोटिफाईड केलं होतं. त्यामुळे हा शासनाचा पुरावाच आहे की त्या ठिकाणी आम्ही आदिवासी आहोत म्हणून. आणि या हैदराबाद गॅजेटनुसार तर आम्ही 100% त्या ठिकाणी आदिवासी आहोत, परंतु आमची मागण्या 75 वर्षापासून पूर्ण झाल्या नाहीत.
1935 पासून हा बंजारा ST साठी मागणी करत आहे आणि आम्ही काय जाणून बुजून मागत नाही. पूर्वीपासून आमचा बंजारा समाज दऱ्या खोऱ्यात खेड्यापाड्यात राहणारा, एकदम जंगलमध्ये राहणारा बंजारा समाज, आदिम समाज, आदिवासी बंजारा समाज आहे. तर आमच्या समाजावर अन्याय इंग्रज काळामध्ये खूप मोठा अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय निवारण करण्यासाठी वारंवार भरपूर वेळा आम्ही मागणी केली, परंतु शासनाने दखल घेतली नाही. म्हणून आज आमचा बंजारा समाज केवळ बुलढाणा जिल्हाच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रातून पेटून उठलेला आहे. आणि आमची रास्त मागणी आहे की आमच्या बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटियरनुसार जसं आता मराठ्यांना त्यांनी नोंदी आहे म्हणून त्यांनी प्रमाणपत्र दिलं, तसंच आमचा आदिम बंजारा समाज आदिवासी या समाजाला सुद्धा त्यांनी हैदराबाद गॅजेट लागू करावं ही मागणी करण्यासाठी आम्ही कोणत्याही समाजावर, बाकीचे जे आदिवासी समाज बांधव आहेत त्यांच्यावर सुद्धा अन्याय होऊ नये ही आमच्या बंजारा समाजा.
ते हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला आदिवासी जमातीचे आरक्षण हवं आहे. आज हा आमचा संपूर्ण बंजारा समाज या आरक्षणासाठी पेटून उठलेला आहे. प्रत्येक ठिकाणी लाखोच्या संख्येने मोर्चे होत आहेत. तर त्यामुळे काही आदिवासी नेते बांधव व काही मीडियावाल्यांनी बंजारा समाजाची मागणी, ST प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे का असे प्रश्न उभे केले होते. तर मग मी आदिवासी बांधवांना सांगू इच्छिते की बंजारा समाजाची ST प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे आणि आदिवासी बांधवांना दिलेल्या 7% मधील ही मागणी आमची बिलकुल नाहीये, अजिबात नाहीये. 1956 मध्ये बंजारा समाजाला जे आरक्षण होते तेच आरक्षण आम्हाला लागू करावे आणि बंजारा समाजाची एक वेगळी बी कॅटेगरी निर्माण करून बंजारा समाजाला वेगळे आरक्षण देण्याची मागणी आमच्या संपूर्ण बंजारा समाजाची आहे. आणि 1965 मध्ये लोकूर समितीने दिलेल्या शासकीय दस्तऐवजांची संपूर्णपणे अभ्यास करून बंजारा समाज 100% आदिवासी आहे हे सिद्ध होते. महाराष्ट्र शासनाने दिलेल्या दस्तऐवजांची तपासणी करून बंजारा समाजाला लवकरात लवकर ST आरक्षण देण्यात यावे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India Star 1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 News, Buldhana.